नमस्कार, मी Jyotsna Vispute. आज एक कहाणी घेऊन आली बर का. एकल बापाची कहाणी, एकल बाबाची कहाणी. निसर्गात प्रत्येक पिल्लाला आई आणि बाबा हे एकच काय ते भावविश्व असते. परंतु काही कारणाने आईचा होणारा अपघात किंवा अचानक आजाराने येणारा मृत्यू किंवा घटस्फोट झाल्याने आई आणि बाबाची झालेली ताटातूट, आई दूर जाते आणि बाबा एकटे राहतात. संसाराच्या रथाच्या दोन चाकांपैकी एकच चाक धावत असतं. बाबा नसताना आईने एकट्याने संसार ओढणे यापेक्षा आई नसताना भावनिकदृष्ट्या बाबांनी संसार एकट्याने ओढणे नक्कीच कठीण असते. आईला बाप होता येतं, पण बापाला हळव्या आईच्या सगळ्या नैसर्गिक कौशल्यांचा वापर करून आई होणं कसं शक्य आहे? संसाराच्या सुंदर फुलांच्या बागेचं बाबा स्वतः काटेरी कुंपण असतो. त्याला बाग सुरक्षित ठेवायची असते, म्हणून तो वेळ प्रसंगी प्रत्येक संकट आधी स्वतः झेलतो. त्याला काटेरी कुंपण व्हायला आवडतं बरं का, कारण त्याच्या बागेतली फुलं त्यावेळी हसत असतात, डोलत असतात, सर्वांची त्याला साथ असते. परंतु हाच बाबा आईच्या विरहाने जेव्हा एकाकी होतो ना, तेव्हा उन्मळून पडतो. त्याच्या लक्षात येतं की आई आणि बाबा अशा दोन जबाबदाऱ्या त्याला पार पाडायच्या आहेत. मुलगा मुलगी अगदी लहान असताना त्यांची आई बनून बाप होणं तारेवरची कसरत आहे. अशा वेळी घरात बाबाची आई किंवा बहीण असल्यास थोडा दिलासा असतो. धकाधकीच्या काळात आता तर तेही शक्य नाही. त्या तरी किती दिवस बाबाजवळ थांबणार? एक ना एक दिवस बाबाला स्वतःचा संसार स्वतःलाच करायचा असतो. आई एकल झाली तर तिला समाजाची सहानुभूती असतेच आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर घरकामाला ताई चटकन मिळते. परंतु माणूस घरात एकटाच आहे म्हणून घरकामाला सुद्धा मदत घेणे कठीणच असते. मुलांचे संगोपन करणे, त्यांची शारीरिक, मानसिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगती करत असताना स्वतःच्या नोकरी धंद्याची आर्थिक काळजी घेणे ही अजून मोठी जबाबदारी असते. आई असताना बाहेरील नोकरी, धंदा, पैसा कमावणे, अर्थार्जन करणे या गोष्टी बाबा बिनधास्त करतो, कारण त्याला ठाऊक असतं की त्याच्या घराचा उंबरठा शाबूत असतो.
आईच्या उबदार पंखाच्या कुशीत वाढणाऱ्या पाखरांना पुन्हा तसेच प्रेम मिळावं म्हणून त्याची तपश्चर्या पणाला लागलेली असते. बाळाचं वय लहान असतं, ते मुलगा किंवा मुलगी असतं. बाबाला स्वतःचं वय विसरून मुलांच्या भावनांच्या भावविश्वात समरस होण्याची कला संपादन करायला थोडा वेळच लागतो. त्यांच्या विविध कलागुणांचा आविष्कार घडवून आणणे हे नंतर बाबाला सहजतेने जमायला लागतं. ताई दादा सुखाने राहतात, एकमेकांना समजवतात. त्यातल्या त्यात ताई जर मोठी असेल तर बाबाला तिचा फार आधार वाटतो. एकल बाबाचं एकटंपण समजायला कठीण जातं, कारण त्याला व्यक्त व्हायला वेळ नसतो आणि व्यक्त होता येत नाही. व्यक्त झाला तरी समजून घेणारा माणूस नसतो. एकटी मुलं घरी सोडून पूर्ण वेळ नोकरी करून सुरक्षित जगात आपले पिल्लं वाढवायची हेच ध्येय बाबाचं असतं. ताई आणि दादा दोघांचं वय वाढतं. ताईचं वय वाढतं मा-, तेव्हा मात्र बाबाला चिंता वाटते. मुलगी वयात आली की कोणत्याही बापाला जबाबदारी आणि चिंता असतेच असते. एकल बाबाला पण तसंच वाटतं बरं का. आई नसताना वयानुसार स्वतःच झालेले बदल कसे सांगायचे म्हणून मुलगी अस्वस्थ असते. आपल्या लाडक्या लेकीला निसर्गचक्र समजवायला एकल बाबाला किती जड जात असेल. परंतु हळूहळू प्रेमाने आणि हक्काने तो मुलीला शहाणं करतो. मुलाला ताईची काळजी घ्यायची असं सांगतो. आईसारख्या सूचना देतो. काही दिवसांनी हेच लेकरं कॉलेजला जातात, शिकतात, मोठे होतात. परंतु मोठी होणारी ताई आता बाबाची आई होते. किती छान गंमत आहे नाही का? बाबाचं बोट धरून चालणारी ताई आता बाबाला टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, असं हक्काने सांगणारी त्याची आई बनते. त्या दिवशी बाबाला आपलं जीवन सार्थकी लागलं असं वाटतं. मुलाला मित्रत्वाच्या भावनेने जोडून घेतो. मुलाच्या मनातील काही गोष्टी वेगवेगळ्या निमित्ताने ओळखून घेतो. तरुण मुलात किंवा तरुण वयात एकल आई किंवा एकल बाबा हे नकोसच वाटतं. मुला मुलींचे हाल व्हायला नको म्हणून तरुण वयात सुद्धा पुन्हा लग्न न करणारे अनेक बाबा मी पाहिले. त्यांची ती तपश्चर्याच असते. समाजात एकल बाबांचे प्रश्न पण खूप आहेत. मुलगा नोकरी निमित्ताने दूर गावी त्याच्या घरी जातो तर मुलगी तिच्या संसारात रमते. एकल बाबा परत एकटा राहतो. मुलगा सांगतो, मुलगी सांगते आमच्या सोबत राहा, परंतु ज्या घरट्यात पिल्लांना मोठं केलेलं असतं त्या घरट्याचं आकर्षण आणि स्वास्थ्य बाबाला सोडवत नाही. तो म्हणतो, मी अजून कुठे थकलो, तुम्ही तुमचे मोठे व्हा, प्रगती करा, माझे मित्र इथे आहेतच, माझे स्वतःचे काही छंद आहेत, मला आता माझ्यासाठी जगायचं, मला माझा गाव आवडतो.
ज्या दिवशी मी थकेल त्या दिवशी मी येईल, काळजी करू नका. परंतु बाबाला आता एकटं नाही वाटत. आता उलट एकटं राहण्याची हौस वाटते. कारण तरुण वयात नकोसं वाटणारं एकाकीपण आलं आणि आता एकटंच राहावंसं वाटतं, म्हणून आलेलं एकाकीपण हवं हवंसं वाटतं. आता या सदाबहार गुलमोहराला उन्हाळ्यातल्या चटक्यांची सवय झालेली असते. आता हा एकल बाबा अभिमानाने आपल्या चिमुकल्यांचे संसार दुरून निहाळतो आणि पुन्हा गुलमोहरासारखा भर उन्हात बहरतो बहरतो.